कड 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 बोल ढोलकी उंदरी तालाची आणि झुम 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 साथ दिलाया घुंगराच्या तोलाची. समहून साजून साज मांडतो हीच घंटी आवाजी, किरप्याचा दाना द्यावजी हे आवाजी, किरप्याचा दाना द्यावजी.
रंगदेवता आणि नाट्य रसिकांना विनम्र अभिवादन करून सहर्ष सविनय सादर करत आहोत लघुनाटिका लोककलेच्या नावानं.
किरप्याचा दाना द्यावजी हे आवाजी, किरप्याचा दाना द्यावजी. हे देव दरबारी नाचत बाई मी परवा कुणाची, देव दरबारी नाचत बाई मी परवा कुणाची. हे लहानपणाची मी जाहल मुरळी लहानपणाची, लहानपणाची मी जाहल मुरळी लहानपणाची.
आता ग बया, पब्लिक आलं वाटतं. राम राम मंडळी, राम राम. इथं आपण दोघीच आणि या कार्यक्रमाची अँकर कुठं आहे? अगं बोलू की मग. येऊन दे, या या या.
बिजली गिराने मैं हूँ आई, बिजली गिराने मैं हूँ आई, कहते हैं मुझको हवा हवाई हवा हवाई हवा हवाई.
नाहीतर स्टेज कोसळायचं. ठीक अजून व्हायलाच आहे. Shut up! कार्यक्रम सुरू करा आधी. आगतम स्वागतम स्वागतम. तर समोर उपस्थित सर्व मान्यवर आणि पाठीमागं बसलेला माझा लवर असू दे ना, पाठीमागून तर आहे तो. पण या कार्यक्रमाचा आयोजित केलाय ते कुठं आहे? ते होय, आहेत की. मग बोलू की. ईश, बाई मला लाज वाटते, तुम्हीच बोलवा. येऊन दे, या, या, या.
आला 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 पाटील आया, पाटील आया, पाटील आया.
किती लेट?
जानू, आता झाली ना
तुम्ही नादच केला की थेट. मग आहेतच ते.
बया, जरा हळू, लोक बघतील की.
बघतील ना हो, बघितलंय.
असू द्या, असू द्या, पण तुम्ही तर दोघीच, बाकीचे कुठं आहे?
आहेत ना सर. ए, बोलवा गं त्यांना. येऊन दे, या, या, या.
बाई ग करमत नाही ग बाई ग, करमत नाही ग बाई ग कस.
आता हसतेस काय? इथं माझ्यावर अतिप्रसंगी झालाय.
तुम्ही काहीच काळजी करू नका सर, मी आहे ना. आपण गॅसची तक्रार महिला आयोगात दाखल करू.
महिला योग?
हा.
अगं पण ते कसं शक्य आहे?
ए बाई, नाही मग माणूस शी, गॅस जरा जास्तच झालाय असं नाही का वाटत? ए बाया, घे की मग करून. तसा बी गॅस आता महागच झालाय. घे की मग करून.
हो? नका नका, तू आहेस तरी कोण?
हा, होय.
नका. जानू, मोरल्या कलावंताला बोलवा.
काय सर? मी नाही बोलवणार सर. या शोचे अँकर जरी मी असले ना तरी मगासपासून या दोन भावांना सर्वांना बोलवतो. यांना सांगा.
बायांनो, आता तुम्हीच बोलवा की मोरल्या लोक कलावंताला.
तुम्ही म्हणताय म्हणून बोलवते. महाराष्ट्राची आन बान आणि शान.
हा,
आता बघा तो पेटतंय.
जी जी र जी जी र जी जी र जी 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 र जी जी र जी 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 जी. मी साताऱ्याची गुलछडी, मला रोखून पाहू नका. माझ्या रूपाची गबाळी, माझा रंग हो गवाळी, मला नजर लावू नका. रोखून पाहू नका, तुळीला रोखून पाहू नका.
ओ साहेब, आमासनी इथं बोलवलंय कशासाठी?
कशासाठी? होय तर मग. अहो, आम्ही लोककलेसाठी काय काय नाही केलं.
काय केलं? सर, सांगा ना काय काय केलं? ए, लोककलेसाठी
हृदय वसंत फुलताना प्रेमाचा रंग.
इथं आमच्या आयुष्याचा रंग उडालाय, त्याचं काय?
उडू दे रंग सावाय ना आम्हाला, म्हणून तर आम्ही यांच्यासाठी हे केलं, त्यांच्यासाठी ते केलं, आणि यांच्यासाठी यांच्यासाठी तर लय काय काय केलं.
आणि आमच्यासाठी?
तुमच्यासाठी होय, तुमच्यासाठी काहीतरी करायची वेळ आता आलेलीच आहे आणि आम्ही ते करून घेऊ.
नाही. आमचा जीव गेला. नाही नाही, नो, नेवर. तुमच्या सर्वांसाठी तर आमच्या सरांनी हा लोककला महोत्सव भरवलाय ना. हो हो, पण याला कार्यक्रमाचा ब्रँड अँबॅसेडर कोण असतो?
कोण असतो? हा हा
असं कसं म्हणू शकता तुम्ही? त्यांच्याकडे तो स्टारडम असतो, ते किती फेमस असतात.
वय की स्टारडम असतोच की, आम्ही कुठं नाही म्हणलं. आणि फेमस म्हणा तर ते तुम्ही आम्ही केलं म्हणून.
पण त्यांचे लुक्स, त्यांचे कपडे, त्यांचा डान्स, त्यांची स्टाईल सगळं किती किती छान असतं. ओ मॅडम, तुम्ही नका सांगू आम्हाला त्यांच्या डान्सचं कौतिक. पैसा फेकला तर भूत बी नाचते ती.
मग तुम्ही बी वाढवा की तुमचा ग्लॅमर.
हा, ते तुम्ही नका सांगू साहेब. हो साहेब, चलंबर हमसे खोटे आए है. किती बी चापून चुपून नऊवारी साडी नेसली असताना या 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 अवचट नजर अंगाला कशा स्पर्श करून जातात याचं दुःख तुम्हाला कळणार.
यांना काय सांगते महिने महोत्सव, शिट्ट्या मारणारे, डोळे मारणारे यांचेच कार्यकर्ते असतात की. अशा छोट्या मोठ्या गोष्टी होतच राहते.
अहो पण तुम्ही लोक कलावंत मंडळी या असल्या गोष्टी कशाला म्हणाव घेताय? आणि राहिला विषय तुमच्या कलेला दाद द्यायचा तर आम्ही आहोतच की तुमच्या पाठीशी. म्हणून तर समजा लेडीज स्टाफ बोलवलाय आम्ही. दिसतंय की ते?
दिसतंय की ते?
मग आमच्या सरांनी कित्येक कला केंद्रांना अर्थसहाय्य केलंय.
हा
अहो कसला अर्थ साहेबाई, एखाद्या कार्यक्रमाची बिदागी म्हणून दहा हजार रुपये देताना बी दहा वेळा विचार करतात ही लोक. आणि एखाद्या उद्घाटनाला आलेल्या सेलिब्रिटीला मोठमोठ्या किमती देताना मोठेपणा वाटतोयच नाही. म्हणजे त्यांच्यासाठी मोठेपणा आणि आमच्यासाठी काय घंटा.
हो ना, लावणी रियालिटी शोच्या नुसत्या सेटचा हिशेब जरी केला असता की नाही तरी आमचे चार पाचशे होते. पण आमच्या फडाच्या छपरातलं पाणी गळतंय हे आमच्याशिवाय कुणाला बी माहित नसतंय.
या कोरोनाच्या काळात कित्येक कलावंत उपाशी मेले, तेव्हा कुठं होता तुम्ही साहेब?
आमची बी परिस्थिती काही वेगळी नाही. त्यांच्या दारात मंडप असो वा नसो, आमचा संभाळ कडकडतोय. आणि मानधनाच्या नावाखाली तुम्ही आम्हाला दिलं तर काय भंडारा?
बरोबर आहे बाया तुझं. अहो आमच्या भूमिकेला कित्येक अवॉर्ड मिळवले. या नटरंगाचा रंग चढला, पण स्टेजवरून खाली उतरताच रंग बी उतरला. मानधन राहू द्या, पण धड किंमत मिळत नाही हो मला.
बरोबर आहे तुमच्या समध्यांचं. त्या लोककलावंताची उपेक्षा आता कुठेतरी थांबली पाहिजे.
हो सर, बरोबर आहे तुमचं. हे सर्व लोककलावंत आहेत म्हणून आपली लोककला आपल्या महाराष्ट्राची ओळख आहे आणि आपणच आपली ओळख मिटवायची. नो सर नो, आपण आपली ओळख जपायची.
होय माय बाप, अहो या लोककलेला जशी राजाश्रयाची गरज आहे तशी लोकाश्रयाची सुद्धा गरज आहे हो.
आपली ओळख जपणं आता आपली जबाबदारी आहे. नको त्यांचं ते लाखोचं मानधन आपल्याला, त्यांचं मानधन त्यांनाच लखलख. आमची फक्त एकच इच्छा आहे आणि आमची फक्त एकच अपेक्षा आहे, आम्हाला फक्त इज्जत द्यावं.
ढोलकीच्या तोड्यावर पायात चाळ बांधून ती नाचत असते पोटासाठी मरेपर्यंत, आणि आम्ही बघत असतो तमाशा तिच्या जिंदगीचा पोट भरेपर्यंत. आम्हाला फक्त दिसतं नकाशिकांत नटलेल्या लावण्यवतीचं सौंदर्य, पण आम्हाला कधीच दिसत नाही तिच्या पायातला तुटलेला चाळ आणि पडद्याच्या पाठीमाग भुकेनं रडणारं बाळ, भुकेनं रडणारं बाळ.
किरप्याचा दान द्यावजी हे आवजी.